राहुरी तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस सार्वत्रिक निवडणूक सरपंच प्रवर्ग निहाय आरक्षण सोडत ही तेवीस एप्रिल रोजी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये तहसीलदार नामदेव पाटील, नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतच्या दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस सार्वत्रिक निवडणूक सरपंच प्रवर्ग निहाय आरक्षण सोडत तेवीस एप्रिल रोजी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये तहसीलदार नामदेव पाटील, नायब तहसीलदार संध्या दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली आहे. राहुरी तालुक्यात त्र्याऐंशी ग्रामपंचायतची निवडणूक सुमारे नऊ महिन्यानंतर होणार आहे. स्थानिक ग्रामस्थांना आतापासूनच या निवडणुकीचे वेध लागले आहेत. कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी आणि कट्ट्यावरील चर्चा मोठ्या प्रमाणावरती वाढल्याचं दिसून येतं. अनेक जणांना भावी सरपंच म्हणून घोड्यावरती बसवण्याचं काम देखील सुरू आहे. तेवीस एप्रिल रोजी राहुरी पंचायत समितीच्या सभागृहामध्ये तहसीलदार नामदेव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली त्र्याऐंशी ग्रामपंचायतसाठी आरक्षण सोडत संपन्न झाली आहे. एका छोट्या मुलीच्या हस्ते चिठ्ठ्या काढून ड्रॉ पद्धतीनं आरक्षण सोडत पूर्ण करण्यात आली. यामध्ये अनुसूचित जाती म्हणजे एस सीसाठी अकरा ग्रामपंचायत, त्यामध्ये खुडसरगाव तसेच वाघाचा आखाडा, गंगापूर, आंबी, सोनगाव, तांदुळनेर, चिंचाळे, गणेगाव, मोमीन आखाडा, मल्हारवाडी, जांभळी यांचा समावेश आहे. तर अनुसूचित जमाती म्हणजे एस टीसाठी पंधरा ग्रामपंचायत, यामध्ये कोंढवड, खडांबे बुद्रुक, कोल्हार खुर्द, दवणगाव, सात्रळ, निंभेरे, तुळापूर, कानडगाव, तांभेरे, गुहा, वडनेर, बाभुळगाव, राहुरी खुर्द, धामोरे बुद्रुक, गुंजाळे यांचा समावेश आहे.
तर ओबीसीसाठी बावीस ग्रामपंचायत यामध्ये चिकलठाण, जातप, मुसळवाडी, वळण, केंदळ खुर्द, उमरे, खडांबे खुर्द, अमळनेर, केसापूर, वरशिंदे, म्हैसगाव, देसवंडी, कुक्कडवेढे, वांबोरी, कात्रड, बोधेगाव, पिंपरी अवघड, बारागाव नांदूर, कुरणवाडी, वांजुळपोई, शिलेगाव, संक्रापूर यांचा समावेश आहे. तसेच सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी पस्तीस ग्रामपंचायत यामध्ये मोकळ ओहोळ, चांदेगाव, ब्राह्मणगाव भांड, करजगाव, टाकळीमिया, माहेगाव, कोपरे, तिळापूर, मांजरी, मानोरी, पिंपरी वळण, सडे, चिंचोली, पिंपळगाव फुणगी, ताहराबाद, कोळेवाडी, दरडगाव थडी, चिंचविहिरे, कणगर बुद्रुक, वावरत, वरवंडी, डिग्रस, तमनर आखाडा, धामोरी खुर्द, ब्राह्मणी, चेडगाव लाख, मालुंजे खुर्द, पाथरे खुर्द, तांदुळवाडी, आरडगाव, केंदळ बुद्रुक, धानोरे, रामपूर, घोरपडवाडी या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. तसेच यामधनं पंचवीस एप्रिल रोजी महिला सरपंच पदासाठी आरक्षण सोडत होणार आहे, अशी माहिती तहसीलदार नामदेव पाटील यांनी दिली आहे. आरक्षणाकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय, तर त्रेचाळीस ग्रामपंचायतवरती महिला राज येणार आहे.
नमस्कार. आज राहुरी तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीसाठी सरपंच प सरपंच पदासाठी आरक्षण सोडत काढण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार राहुरी तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतींपैकी अनुसूचित जातीसाठी अकरा ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या, अनुसूचित जमातीसाठी पंधरा ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या, नामाप्रसाठी बावीस ग्रामपंचायती आरक्षित करण्यात आल्या आणि खुल्या प्रवर्गासाठी पस्तीस ग्रामपंचायती उपलब्ध आहेत. अशा पद्धतीने आज राहुरी तालुक्यातील सरपंच आरक्षण सोडत ही शांततेत पार पडलेली आहे. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.